आम्हाला काहीच माहित नव्हतं तिथलं, तर काहीच नाही.
बर.
पहिल्यांदा आम्ही गेलो आणि कसं काय करायचं, कसं काय, कधीच आम्ही बाहेर पडलो नाही ह्या बचत गटा कधीच नाही बाहेर, आम्ही घरातून कधीच नाही बाहेर.
हा. हम्म. म्हणजे घरातून कधी बाहेरच नव्हता? बर बर.
एवढ्या सगळ्या महिला आहेत एवढ्या बचत गटातल्या, ह्या कधीच बाहेर गेल्या नाहीत.
पहिलीच वेळ. हम्म.
आणि ह्या बचत गटामुळे आणि सुनंदा वहिनींमुळे आम्ही बाहेर पडलो आहे, भीमथडीमुळे, म्हणून आम्हाला माहिती झालं.
हम्म. मग मग ते लोकांना कसं ओरडून सांगायला लागला किंवा कसं?
पहिल्या दिवशी तर आम्हाला काहीच माहित नव्हतं, एकदम सगळे स्तब्ध होते, असे एकामेकाकडे बघायचे, आता कसं काय करायचं, आपण तर एवढा माल आणलाय, मग आपण काय करायचं.
हा. हम्म. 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 हा.
हम्म मग मग आम्हाला आमचं असं दुसऱ्या स्टॉलवरच्या बायकांचं बघून आम्ही शिकलो मग हम्म की कसं करायचं.
मग हा मग या आमच्याकडे असं असं आहे.
हा, मग परत दुसऱ्या दिवशीपासून सुरुवात झाली.
बर.
मग असं महिला कशा बाजार विकतात मार्केटला, भाजी मंडई, मग तशी सुरुवात केली सगळ्यांनी विकायला की या या ज्वारीची, बाजरीची, खपलीची, गहू.
हा हा हा.
मग सगळ्यांनी सुरुवात केल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी हा समाधान वाटलं की बाबा आपण असं केलं पाहिजे.
किती दिवसात तुमचं सगळं नेलं?
आमचं हे पहिल्या दिवशी काय आम्हाला माहित नव्हतं, त्याच्यामुळे आमचा माल काहीच खपला नाही.
बर.
दुसऱ्या दिवशी मग तिसऱ्या दिवशी तर माल सगळा संपला.
चूल आणि मूल यापुरतं मर्यादित न राहता महिला आता उद्योजकत्वाकडे प्रवास करू लागल्यात. सन दोन हजार ते दोन हजार चोवीस महिला बचत गटांचा हा प्रवास अत्यंत वेगळ्या स्वरूपाचा आहे की ज्या माध्यमातून महिला स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्या आहेत. मी आहे बारामती तालुक्यातल्या सोनगावमध्ये. या ठिकाणी जे सुरू आहे तो एक वेगळा प्रयोग आहे, कारण आपण गव्हाच्या कुरवड्या प्रत्येक वेळी बघतो, जी उन्हाळी कामं आपण म्हणतो सांडगे कुरडई, तर त्याच्यामध्ये या बचत गटानं, स्वरूप नावाचा बचत गट आहे, या महिलांनी एक वेगळी कामगिरी केलेली आहे, वेगळी उत्पादनं घेतलेली आहेत. त्याच संदर्भात आपण ह्या सगळ्यांशी बोलणार आहोत. माझ्याबरोबर आहेत वैशाली बोडरे की ज्या या बचत गटाच्या प्रमुख आहेत. वैशालीताई, काय तुम्ही बनवत आहात, कोणती कोणती उत्पादनं बनवत आहात आणि कशासाठी बनवत आहात?
आम्ही आम्ही गव्हाची कुरडई बनवतो.
हां,
गव्हाची तर कुरडई सगळीकडेच असते, सगळेच बनवतात, पण आम्ही जरा वेगळ्या कुरवड्या बनवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये ज्वारी, बाजरी, मका अशा भगर, शाबू, बटाटा, हा उपवासाच्या बी कुरवड्या आम्ही बनवतो.
म्हणजे उपवासाच्या पण तुम्ही बनवता? बर.
आणि
ह्या ज्या कुरडे कुर कुरडे तुम्ही बनवता, तुम्हाला कुठनं सुचले कुरडे बनवावी? त्याच्या आधी सगळ्या महिला कुठं काय काय काम करत होत्या, कुठे जात होत्या?
ह्या सगळ्या महिला आपले शेती काम करतात, घरगुती कामं करतात, कोण घरी करतं, कोण शेतात जातं.
बर बर बर
पण आम आमचा असाच विचार झाला आणि आम <clears throat> झाला बचत गट तयार केला आम्ही.
बर. कुणाला भेटला तुम्ही?
बचत आम्ही सुनंदा वहिनींना भेटलो आम्ही, त्यांनी आम्हाला अशी कल्पना दिली की तुम्ही कोरड कुरडई बनवण्याचा प्रयत्न करा.
बर
मग आम्ही कुरडई बनवली, पण गव्हाची कुरडई सगळीकडे असते.
बर.
त्यांनी कल्पना दिली तुम्ही वेगळे काहीतरी करा. मग आम्ही वेगळे करण्याचा प्रयत्न केला, त्यातून हे ज्वारी, बाजरी, मका हे आम्ही वेगळं केलं काहीतरी.
पण बऱ्याच जणांना ज्वारी, बाजरी, मकाच्या कुरडई जमत नाहीत किंवा ती सक्सेस होत नाही. तुम्ही कसं हे केलं? त्यासाठी किती वेळ त्याला दिला किंवा कशा कशा प्रयोग केले तुम्ही?
आम्ही ह्यासाठी वर्षभर प्रयत्न केला आहे ज्वारी बाजरी मक्यासाठी.
बर बर.
खूप वेळा खराब झाले, खूप वेळा प्रयत्न केला की करून बघितले, आधी थोडं प्रमाणात करून बघितलं तर होत्यात का, आधी कसं कसं ते भिजवून करायचे, गव्हासारखं करायचं भिजवून का पिठाचे करायचे, लय प्रयत्न केले आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
वर्षभर प्रयत्न करत होतो की हे करायचं. मग परत विचार केला बायकांनी आम्ही बसून असंच की करायचं म्हणजे करायचं, आम्ही ठरवलं करायचं. मग त्यातून परत अजून आम्ही सहा महिने प्रयत्न केला. मग सहा महिन्यानंतर आम्हाला ह्यातून यश मिळाले की चांगल्या झाल्या कुरडया.
बर.
मग झाल्यानंतर मग आम्ही जास्त प्रमाणात करायला लागलो.
बर.
त्यानंतर आम्हाला सुनंदाताईंनी सांगितलं की तुम्ही भीमथडीसाठी प्रयत्न करा यासाठी.
बर.
मग आम्ही असंच आमच्या कानावर बी होतं की भीमथडी आहे हे, पण आम्हाला कल्पनाच नव्हती ना हे काय आहे म्हणजे नक्की माहितीच नव्हतं.
बर. बर.
आम्ही कधी त्या प्रसंगातच नव्हतो. मग त्यांनी आम्हाला कल्पना दिली की असं असं आहे.
बर. बर.
त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं.
बर.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं केलेलं आहे.
हम्म. बर, मला एक सांगा, आता ही तुमचं पॅकिंग झालेलं आहे, ही क- कशाची कुरडई?
हम्म ही आहे बाजरीची कुरडई.
बर, कलर पण एकदम काळा आहे त्याचा.
हा, कलर पण काळा आहे.
ती तळल्यानंतर पांढरा होतो का?
हा, तळल्यानंतर पांढरा होतो आणि चवीला अगदी शेवसारखे.
ह्याच्यामध्ये वेगवेगळं काय काय घातलं की जेणेकरून ते आणखी चवदार व्हावी?
ह्याच्यामध्ये आम्ही मीठ तर असतंच कंपल्सरी सगळीकडे, मीठ आहे, हे आहे जिरे आहे आणि एवढंच आहे, मीठ आणि जिरे.
बरोबर आहे. हां, त्याच्यामुळं खुसखुशीत लागते. ही पण मला वेगळी वाटते.
त्याच्यामुळे ही मक्याची आहे, मक्याची कुरडई.
ही कशाची? मक्याची कुरडई. मला एक सांगा, ही गव्हाच्या कुरडईसारखीच दिसते. हे सगळं करायसाठी तुम्ही किती म्हणजे ह्या ह्या मक्याच्या कुरडई करायला किती दिवस लागतो किंवा किती वेळ लागतो? दररोज तुम्ही किती भिजून ठेवता किंवा किती आंबवता, कसं असतं त्याचे?
ह्याचं म्हणजे त्याला चार दिवस तरी लागतात ह्याला यायला. चार दिवसानंतर ते भिजवून काढायचे.
बर. बर.
भिजल्यानंतर चीक त्याचा बघायचा कसा आहे, मग त्याची निवळी काढायची, चीक मोजायचा, त्याच्यानंतर मग ते करायचं.
बर.
मग ते जरी प्रमाण नीट व्यवस्थित बसलं तरी हे बनते नाही.
सरासरी दररोज तुम्ही किती किलो कुरडई करताय?
आम्ही पन्नास किलो कुरडई करतो.
किती महिला इथं राबतात?
सहा महिला आहेत आता सध्या.
साधारणपणे गव्हाची कुरडई किती रुपयाला जाते?
आम्ही साधारणपणे चारशे रुपये किलोने जाते.
बर, मकाची
मकाची बी तशी जाते.
आणि बाजरीची?
हा, सगळे चारशे रुपयांनी जातात.
ज्वारीची पण तशीच?
हो, ज्वारीची बी तशीच.
आणि भगर, शाबू, बटाटा?
ते भगर, शाबू, बटाटा हे जास्त जास्त महाग आहे, त्यामुळे ते जास्त पण उपासाच्या सगळे पाचशे रुपयांनी जातात.
अच्छा, तुम्हाला ग्राहक कुठं कुठं येतात?
हम्म. आम्हाला ग्राहक बारामती, पुणे, लोणी असे जसे आम्हाला ऑनलाईन पण विकतो आम्ही.
बर. बर. ऑनलाईन पण विकता का तुम्ही? बर.
जसे आम्हाला मिळेल ऑर्डर तसे आम्ही माल करतो आणि विकतो.
भीमथडीतला जो पहिला प्रवास होता तो कसा होता? तुम्ही भीमथडीत गेला कसं, सगळं नवीन होतं?
भीमथडीतला प्रवास प्रवास म्हणजे आम्हाला नवीनच होतो, आम्ही पहिलंच वर्ष होतं आमचं, आम्हाला काहीच माहीत नव्हतं.
बर.
आम्हाला सुनंदा वहिनींनी खूप मार्गदर्शन केलं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं बनवलं आहे आणि त्यामध्ये आम्हाला तीन लाख रुपये झाले सेल पहिल्या ह्याला.
भीमथडीच्या पहिल्या याला उत्पन्न किती मिळालं?
उत्पन्न आम्हाला मिळाले दीड लाख रुपये मिळाले.
बर बर बर. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही जे खरेदी केलं होतं सगळं साहित्य, म्हणजे ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, तुम्ही ज्वारी, बाजरी, मका, गहू कुठून आणता?
हो, सगळं सगळं. हो हो.
तुमच्या काही शेतात नका कसं?
हे आम हा आमचं शेत आहे, आमच्या शेतातच हे उत्पादन आहे, हे शेतातूनच आम्ही करतो.
हम्म.
आम्ही असं बाहेरचं बी नाही,
तुमच्या शेतात तुम्ही उत्पादन घेता आणि तेच तुम्ही बर बर.
घरी करतो, ह्यात वापरतो.
बटाटा कुठून आणता?
बटाटा मार्केटवरून आणतो.
बटाटा मार्केटून आणता.
हम्म.
आणि शाबू बगर
शाबू वगैरे बी ते मार्केटवरून.
म्हणजे ते मार्केटमधलं सोडलं तर बाकीचं तुम्ही भुसार मात्र सगळं शेतातलं घेताय, त्यासाठी तुम्ही लावता ते.
सगळं शेतातलं आहे आमच्या सगळं. हो,
हे काय आहे साधारणपणे?
ते गव्हाच्या कोंड्यापासून बनवलेलं आहे.
हा, म्हणजे ज्यावेळेस कुरड्या होतील ते शिल्लक राहील माल, त्याच्यापासून तुम्ही पुन्हा
हा हा, त्याच्यापासून हे पापड बनवतो, ह्याला फायबर पापड असं नाव आहे.
बर. मला एक सांगा, ह्या सगळ्या कामामुळं किंवा ह्या बचत गटाच्यामुळं तुम्हाला काय फायदा झाला?
आम्हाला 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 का आता बाहेर भरपूर हजेरी भेटत नाही, इथं भरपूर हजेरी भेटते.
तुम्हाला काय फायदा झाला? बर बरं. नाही, सगळ्या महिला तुम्ही एकत्र आहात तर तुम्हाला चांगलं उत्पन्न पण मिळत असेल ना?
हा, मिळतं.
खरं एक दुसरा एक विषय असा होता की तुम्ही काय करायला ठरवले, म्हणजे ज्या मोठ्या प्रमाणात जर हे सगळं तयार केलं तर त्याला बाजारपेठ कशी उपलब्ध करणार किंवा बाजारपेठ तुम्हाला भीमथडीनं कशी दिली?
आम्हाला भीमथडीमुळे हा एक फायदा झालेला आहे की आमचा माल खपत नव्हता, तो माल आमचा खपायला लागलेला आहे.
हम्म. हम्म.
कारण की आम्हाला मार्केटिंगचं काहीच माहीत नव्हतं.
हम्म.
आमचा माल ज्यावेळेस भीमथडीत गेल्यानंतर आम्हाला माहिती झालं की मार्केटिंग करायचं कसं, म्हणजे लोकांपर्यंत आपला माल पोहोचला पाहिजे.
हम्म.
आपला माल पोहोचल्याशिवाय तर आपलं हे खपणार नाही, हे पण आम्हाला माहीत नव्हतं. ज्यावेळेस आम्ही बाहेर पडलो तेव्हा आम्हाला माहिती झालं की हे असं केल्यानंतर असं होतं म्हणून.
तुमच्याबरोबर तुमची पुतणी ना, ती तुम्हाला शाळेत जाऊन पण काम करत कसं करत?
हा, माझी पुतणी ही हो शाळेत जाऊन कॉलेज करून ती मला काम करू लागते, मदत करू लागते घरी.
बर बर. बाकीच्या महिलांचं कसं, काय काय काम करतात ते?
बाकीच्या महिला आहेत हे हे कोणी पॅकिंगचं काम करतं, कोणी वजनचं, कोण चिक पिळायचा असला म्हणजे सगळे एकत्र लागतात चिक पिळायला.
बर बर.
कोरडाई करायची म्हटलं तरी एक मशीन पशी असतं, एक चिकापशी असतं.
हम्म.
सगळे असं जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्यांना कामं वाटून दिलेले आहेत.
किती वाजता तुमचा दिवस सुरू होतोय सगळ्यांचा
आमचा सकाळी सहा वाजल्यापासून दिवस चालू होतो, संध्याकाळी दहा वाजेपर्यंत आम्ही काम करतो सध्या.
आणि संपतो किती वाजता सध्या?
हो, भीमथडी वर्ष भीमथडीच्या काळात आम्हाला हे जास्त प्रमाणात करावं लागतं, त्यामुळे आम्ही जास्त संध्याकाळपर्यंत सहा ते दहा काम करतो.
वर्षभरात तुम्ही कसं काम करता? बर बर.
पण असं लोकलला एवढं हे नसतं, त्यामुळे दहा ते पाच पर्यंत जेवढे बायकांचं बायका बाहेर काम करायला जातात त्या वेळातच काम करतो आम्ही.
ह्या वर्षी उन्हाळ्याच्या कालावधीत उन्हाळ्याच्या पावसाळ्या पावसाळ्या पावसाळ्याचा कालावधी जास्त होता.
वातावरण हा वातावरण नसल्यामुळे माल तयार झालेला नाही.
हां
वातावरण खूप खराब असल्यामुळे ते केल्यानंतर वाळलं तर पाहिजे ना, वाळल्यानंतर ते माल तयार पूर्ण होतो.
हां. म्हणजे वातावरणाचा यावेळेस थोडा फटका तुम्हाला बसला, नाहीतर आणखी तुम्हाला तयार करता आलं असतं.
बसला हो माल तयार झाला असता भरपूर आमचा.
हे सगळं मिळालं तुम्हाला महिला म्हणून काय वाटतं की हे एक वेगळं म्हणजे चुलीच्या आणि मुलीच्या मुलाच्या वेगळं थोडंसं हे वाटतं, तर महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं की कशा स्वरूपाचा हा उद्योग आहे?
हा उद्योग म्हणजे चांगलाच आहे तसा, घरातल्या कामापासून वेगळं काहीतरी. आपण घरातले काम करतो, शेतात काम करतो, चूल आणि मूल आपलं एवढंच असतं. मला काय म्हणायचंय, आपण बाहेर गेलो तर आपल्याला बाहेरची माहिती होईल.
बरोबर आहे,
बाहेर गेल्यानंतर आपल्याला घरी बसून काहीच माहिती होणार नाही की बाहेरच्या जगात काय चाललंय.
बरोबर आहे.
पण आपण हे केलंय हे बी आपल्याला बाहेर पोहोचवलं पाहिजे. ते बाहेर गेल्याशिवाय महिलांना एकच आहे की महिलांनी बाहेर पडल्याशिवाय महिलांना कळत नाही की आपण बाहेर जाऊन काय केलं पाहिजे.
मला एक सांगा, तुम्हाला तिथं पहिल्यांदा गेल्यानंतर त्या स्टॉलवरती स्वतः विकावं लागणार होतं, काय अवस्था झाली?
हो, आम्हाला काहीच माहित नव्हतं तिथलं, तर काहीच नाही.
बर.
पहिल्यांदा आम्ही गेलो आणि कसं काय करायचं कसं काय, कधीच आम्ही बाहेर पडलो नाही ह्या बचत गटा कधीच नाही बाहेर, आम्ही घरातून कधीच नाही बाहेर.
हां. हम्म. म्हणजे घरातून कधी बाहेरच नव्हता? बर बर.
एवढ्या सगळ्या महिला आहेत एवढ्या बचत गटातल्या, ह्या कधीच बाहेर गेल्या नाहीत.
पहिलीच वेळ. हम्म.
आणि ह्या बचत गटामुळे आणि सुनंदा वहिनींमुळे आम्ही बाहेर पडलो आहे, भीमथडीमुळे, म्हणून आम्हाला माहिती झालं.
हम्म. मग मग ते लोकांना कसं ओरडून सांगायला लागला किंवा कसं?
पहिल्या दिवशी तर आम्हाला काहीच माहित नव्हतं, एकदम सगळे स्तब्ध होते असे, एकामेकाकडे बघायचे, आता कसं काय करायचं, आपण तर एवढा माल आणलाय, मग आपण काय करायचं.
हां. हम्म. हम्म. हां.
हम्म मग मग आम्हाला आमचं असं दुसऱ्या स्टॉलवरच्या बायकांचं बघून आम्ही शिकलो मग हम्म की कसं करायचं.
मग हां. मग या आमच्याकडे असं असं आहे.
हा, मग परत दुसऱ्या दिवशीपासून सुरुवात झाली.
बर.
मग असं महिला कशा बाजार विकतात मार्केटला, भाजी मंडई, मग तशी सुरुवात केली सगळ्यांनी विकायला की या या ज्वारीची, बाजरीची, खपलीची, गहू.
हां हां हां.
मग सगळ्यांनी सुरुवात केल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी हा समाधान वाटलं की बाबा आपण असं केलं पाहिजे.
किती दिवसात तुमचं सगळं नेलं सांग?
आमचं हे पहिल्या दिवशी काय आम्हाला माहित नव्हतं, त्याच्यामुळे आमचा माल काहीच खपला नाही.
बर
दुसऱ्या दिवशी मग तिसऱ्या दिवशी तर माल सगळा संपला.
बर.
मग आम्हाला असं वाटलं पहिल्यांदाच होतं ना, त्याच्यामुळे काय माहिती आहे आम्हाला तरी.
हम्म हम्म हम्म.
मग माल खपल्यानंतर मग काय वेगळंच वाटलं ना, आपण म्हणजे केला भरपूर असता तरी अजूनही झालं असतं, पण आम्हाला काय माहित नसल्यामुळे आम्हाला ते मालच पुरला नाही त्यावेळेस, मालच संपला.
ते ग्रामीण भागात म्हण आहे, बोलणाऱ्याची हुलगी खपतात, त्याची म्हणाले ते तो त्याचा प्रत्यय आला ना.
प्रत्यय आला हो.
हां. पण आता मला एक सांगा, आता तुम्ही काय करायला ठरवलंय? ठीक आहे, भीमथडी झाली, एरवी काय करणार तुम्ही?
हम्म. एरवी आम्ही आमच्याकडे चारचाकी गाडी आहे, त्याच्यातून आम्ही असं मार्केटिंग करायचे, बाहेर स्टॉल लावायचे, बारामती, पुणे असे
हम्म. हम्म.
माल विकायचा प्रयत्न चाललाय आमचा की बाहेर पडायचं. आपण भीमथडीसाठी करतो, भीमथडी पण आहे आपल्याला, पण आपण बाहेर पडल्याशिवाय तर करता येणार नाही, म्हणून आम्ही स्टॉल लावायचा ठरवलं आहे बाहेर.
मला एक सांगा, भीमथडीत तुम्हाला तीन लाख रुपयाचे विक्री झाली, दीड लाख रुपयाचा नफा झाला, वर्षभरात पुन्हा किती झालं?
हम्म. वर्षभरात पण झाला, खूप झाला एका वर्ष.
बर, आणि लोक तुमच्याकडून यायला लागले कशी कशी घेऊन जायला लागले?
हा, जसं आम्हाला जसे ऑर्डर येतात तसे आम्ही माल बनवतो.
ऑर्डर कशामुळे यायला लागली?
आम्हाला भीमथडीमुळे ऑर्डर यायला लागले ना,
हा, पण ते कसं लोक तुम्हाला निवडायला लागले, म्हणजे तुम्हाला कसं संपर्क करत होते लोक?
की आम्ही मोबाईलवर ह्याच्यावर टाकत होतो ना, फेसबुकवर ह्याच्यावर टाकत होतो की असं ऑनलाईन बी नेतात, त्याच्यावर सगळीकडे आम्ही जाहिरात केली की आमचं आहे म्हणून.
बर, हां हां हां,
मग त्याच्यावरून ते कॉन्टॅक्ट करून आम्हाला माल न्यायला येत होते.
बर बर. आता दुसऱ्या पण जत्रेंसाठी तुम्हाला चांगला कॉन्फिडन्स आला असेल, माझ्या सगळीकडे जाणार जाणार का सगळीकडे?
हा, सगळीकडे जाणार आम्ही. हो.
हा, जाणार.
हा, तर हा एक कुरडईचा उद्योग आहे किंवा व्यवसाय आहे. आपण पाहिला असेल, एका घरात बसूनही महिला खूप चांगलं उत्पन्न मिळवू शकतात. पहिल्या वर्षीच या गटाने, बचत गटाने, बचत गटातल्या महिलांनी चांगली प्रगती केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की बाई शिकली आणि प्रगती झाली असं जे स्लोगन आहे, त्याच्या पुढचं एक की बाई बोलायला लागली की मार्केटिंग होतं, व्यवस्थापन होतं आणि विक्री सुद्धा होते. हा महिलांचा चूल आणि मूल सोडून थेट उद्योजकापर्यंतचा आपण प्रवास आपण पाहिला. बारामती तालुक्यातल्या सोनगावचा हा स्वरूप महिला बचत गट.